परंपरा अन्यव्यावृत्तीपूर्वक नागदेवाचार्यांनी रात्रभर निरूपण केलेलं आहे. रात्रभर निरूपण केलेलं आहे. नाथोबा तिथे बसलेले आहेत. पाठीमागून स्वामींनी मार्तंडांना पाठवलं आणि मग विचारलं की काय झालं, पाठवलं होतं तिथे काय करतात ते बघा, काय बोलतात ते ऐका. पण इथे या ज्ञानाच्या यज्ञामध्ये पाहणाऱ्याला, ऐकणाऱ्याला, प्रसाद घेणाऱ्याला सगळ्यांनाही पर्वकाळ पर्वणी आहे. तो तेथला मंगळकाळ झाला म्हणजे असं म्हणतात, भट्टा म्हणजे भट्टा नाथोचे उसिती वाणे ती परिचारिका खादली तर तया केसने गोमटे झाले. या ज्ञानयज्ञाच्या परिसरामध्ये कुठल्याही रूपाने जो प्रसाद मिळणार आहे तो प्रसाद त्यांच्या उद्धरण व्यापारासाठी पूरक ठरणार आहे. आणि म्हणून इथे 35 दिवसाच्या या ज्ञानयज्ञामध्ये जो मंगळकाळ पर्वकाळ संपन्न होणार आहे त्या मंगळकाळ पर्वकाळातून आपल्याला सुखश्रेय आणि शृंगार अनुभवायला मिळणार आहे. सुख म्हणजे समाधान आहे, श्रेय म्हणजे परत्री योग्यता आहे आणि शृंगार म्हणजे दृष्टपर यशही आहे. आणि म्हणून या संपूर्ण पंचक्रोशीतील सहभागी झालेल्या सर्वांना तो आनंद अनुभवायला मिळणार आहे. फक्त मार्तंडासारखी आपली अवस्था होता कामा नये की इथे मार्तंडांना काहीच कळालं नाही. ते म्हणाले 10-20 तर सांग, 10-20ही आठवत नाही, 1-2 सांग, तेही सांगता आले नाही. आणि म्हणून या ज्ञानयज्ञामध्ये आपण ज्या ज्या परीने सेवा दास्यातून, क्रिया भजनातून, श्रवणातून आपला आत्मोद्धार करणार आहात तोच ज्ञानाचा वसा आणि वारसा या ज्ञानीजनांच्या धर्मसाधनेतून आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. असं केव्हा होतं, असं कधी होतं की ज्या ज्ञान परंपरेचा एक संदर्भ मी फक्त सांगतो की लक्कडकोटचे जे दर्यापूरकर महानुभाव आहेत की त्या लक्कडकोटचे दर्यापूरकर महानुभाव या परंपरेमध्ये जे अदृष्ट सुचेने या कर्मराटीतून दैवराटीत आलेले एक महाराष्ट्र अधिकरण म्हणून या ईश्वरीच्या ज्ञान परंपरेला अधिकारी झालेले आहेत, त्यांचा सुद्धा कर्मराटीतून दैवराटीत येण्याचा आणि आल्यानंतरही प्रत्येक कालखंडामध्ये सुचेने त्यांचा उद्धरण व्यापार ईश्वराच्या कार्यी प्रवर्तलेला आपल्याला अनुभवायला मिळतात. मराठा समाजातले मराठवाड्यातले हे महानुभाव कोणी एका आपलं शेवातकर मठामध्ये दिल्या गेलेले आहे. तिथे शेवलीकर वेलीचा कोणीतरी एक रामचंद्र शेवलीकर नावाचे कोणी महात्मे यांच्या मार्फत ते घरभरी असलेल्या एका मठातून बिडकर महानुभावांच्या पंचाळेश्वरच्या असणाऱ्या अधिकरणाच्या सानिध्यामध्ये येतात.
की ज्यांना एका सापाने झोपलेले असताना काय दिलेलं आहे? ऊन लागू नये म्हणून छत्र धरलेलं आहे. हा ईश्वरीचा येणारा बालब्रह्मचारी, ईश्वरीचा जो बालसन्यासी असतो तो ईश्वरीच्या ज्ञान परंपरेला उपयोगी जातो. त्या पाठीमागची जी कारणमीमांसा आहे ती अदृष्टाची आहे आणि म्हणून ते आबासाहेब त्यांचं नाव ठेवलं जातं. आणि ते एकदा गुरळ चारायला गेले असताना त्यांच्या डोक्यावर एका सापाने सावली धरलेली असते आणि मग त्या मामलेदारांनी त्यांना त्या घरभरी महानुभावांना सांगितलं की त्याला तुम्ही कुठेतरी अभ्यासाला ठेवा. आणि त्या काळात असणाऱ्या बिडकर महानुभावांच्या आश्रमामध्ये पंचाळेश्वरला तो मार्ग होता. त्या पंचाळेश्वरला असणाऱ्या बिडकर महानुभावांच्या सानिध्यामध्ये त्यांना ठेवण्यात आलं. वयाने लहान, प्रकृतीने अल्लड, थोडीशी चिडखोर आणि ते सर्वांना त्रास देऊ लागले. त्यांना येतानाही त्या बिडकर महानुभावांना सूचा झालेली आहे. सुचवून मी तुम्हाला संदर्भ सांगत होतो की ती सूचा बिडकर महानुभावांना सांगितले की तू एका उंच गडीवर उभा आहेस, एका परकोटाच्या त्या, मला वाटतं तिथे आपला हे आहे ना, मला वाडेगावकर बाबांच्या आश्रमाच्या समोर ती वेस, तशा वेसीवर उभे आहे, हातात निशाण दिलेला आहे आणि हे निशाण तुझ्या हातात देतो आहे, याला पडू देऊ नकोस, अशी सूचना झाली. आणि संध्याकाळच्या वेळेस आबासाहेबांना घेऊन रामचंद्र महानुभाव त्यांच्या सान्निध्यात आल्याचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. मला हे तुम्हाला यासाठी सांगायचं आहे की सूचा हे साथ आहे आणि सूचा जी मिळते ती ईश्वर संकेताने मिळते आणि त्यांनी त्यांच्या सान्निध्यामध्ये ठेवलं. थोडंसं अल्लड स्वभाव आहे, सगळ्या आश्रमांना ते त्रास देऊ लागले, लहान मुलं असतात, हा ईश्वरीचा कठळ्या म्हणून सांभाळ, अशा प्रकारची दुसरी सूचा त्याच आबासाहेबांच्या बाबतीत झाल्याचा उल्लेख सुचेच्या मार्फत त्या महानुभावांना झाल्याचा उल्लेख येतो. दोन सूचा झाल्या आणि त्यांना पुन्हा एकदा या परमार्गाच्या धूर म्हणून उद्धरण व्यापारासाठी झाल्या. मला वेळेअभावी बाकीचा संदर्भ जरी सांगता नाही पूर्ण आला, परंतु मला एवढा संदर्भ स्पष्ट करायचा आहे की हेच आबासाहेब पुढे लक्कडकोट दर्यापूरकर म्हणून ईश्वरीच्या उद्धरण ज्ञान मार्गाला निमित्त झालेले आहे. बंधूंनो, हा जो ईश्वरीच्या उद्धरण व्यापारासाठी निमित्त होणारा जो स्तंभ असतो तो जरी विधी धुळी धुसर असेल, पाये हा उद्या राज्यायोग्य आहे. आणि म्हणून या व्यासपीठावरून ज्यांच्या ज्यांच्या मुखातून आपल्या सर्वांना ईश्वरीचं परावाणीचं ज्ञान बीजरूप होणार आहे. इतर तंत्रज्ञानाने तुम्हाला ते ज्ञान बीजरूप होणार नाहीये. ईश्वरीचं ज्ञान हे गुरुच्या मुखाने परावाणी घोळलेल्या वाणीच्या मार्फतच ते अंतःकरणामध्ये तुमच्या बीजरूप व्हावं आणि ते तुमच्या जीवनाच्या कार्यासाठी उपयोगी पडावं, अशा प्रकारचं अभिष्टचिंतन प्रभू श्री चक्रधरांच्या श्रीचरणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत झालं. आपण त्या स्वागताचा स्वीकार करावा आणि आपल्या या ज्ञान साधनेचा, भक्ती साधनेचा आणि तपसाधनेचा आनंद आपल्या जीवनात उतरवावा असा हितोपदेश व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.